तर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी पदभार स्वीकारल्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी सुनेत्रा काकींनी राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदीही विराजमान व्हावं, तसंच काहींची इच्छा नसली तरी लाखो कार्यकर्त्यांची हीच इच्छा आहे असं ट्विट Rohit पवारांनी केलंय. ज्या खुर्चीवर बसून अजितदादा सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करायचे, त्याच खुर्चीत आज माननीय सुनेत्रा काकींना पाहून मनात एकाच वेळी आनंद आणि दुःख अशा संमिश्र भावनांचा कल्लोळ उठलाय. या खुर्चीत आज अजितदादा नाहीत याचं अतीव दुःख आहे, पण सुनेत्रा काकी आहेत याचा आनंदही आहे. अजितदादांची उणीव कदापि भरून काढता येणार नाही, पण सुनेत्रा काकी अजितदादांच्या शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानं काम करताना राज्यभरातल्या सामान्य माणूस आणि त्याचा विकास हेच ध्येय ठेवून काम करतील याचा पूर्ण विश्वास आहे. त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा. तसंच उपमुख्यमंत्री पदासह त्यांनी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची लवकरच विराजमान व्हावं अशी नेत्यांची इच्छा नसली, काही नेत्यांची इच्छा नसली तरी तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अपेक्षा आहे, त्यामुळे तीही त्या पूर्ण करतील असा विश्वास आहे.